बाळा, चल आज आपण एक वर्गीकरणाचा खेळ खेळणार आहोत. वर्गीकरणाचा खेळ म्हणजे काय आई? हे बघ, हा गुलाबी खडू आहे आणि ही गुलाबी रंगाची खेळणी आहेत. दोन्ही एकाच रंगाचे आहेत. आपण त्यांना एकत्र ठेवूया. वा, म्हणजे दोन्ही गुलाबी, हो नाही? अगदी बरोबर. आता हे दोन गोल खडू आहेत आणि हे दोन चौकोनी खेळणी आहेत. यांचा एक गट बनवू. कसा बनवशील गट? आई, दोन गोल एकत्र आणि चौकोन वेगळे. शाबास. आता बघ, इथे तीन पिवळे चेंडू आहेत. आपण काय सांगू शकतो आता सांग बघू. म्हणजे तीन पिवळे आहेत म्हणून एकत्र. तिन्हीचा रंग पिवळा, हो नाही? अगदी बरोबर. म्हणजे तू आता वर्गीकरण करायला शिकलीस आणि आकार आणि संख्या बघून वस्तू गटात घालतेस. खूप छान. हो आई, मला खूप मज्जा आली.